Dhangad किल्ल्याच्या पायथ्याशी वसलेलं भांबर्डे गाव आज ग्रामीण विकासाचं मॉडेल ठरतंय. हे शक्य झालंय समर्पित, संवेदनशील आणि दूरदृष्टी असलेल्या माजी सरपंच श्रीराम वायकर यांच्या नेतृत्वामुळे. आपत्ती व्यवस्थापन, शिक्षण, घरकुल, पायाभूत सुविधा अशा विविध क्षेत्रात त्यांनी उल्लेखनीय कामगिरी केली आहे. गावकऱ्यांचा सहभाग, पारदर्शक कारभार आणि लोकहिताच्या दृष्टिकोनातून भांबर्डे गावाची घोडदौड सुरूच आहे. श्रीराम वायकर यांचा प्रभात आदर्श सरपंच पुरस्काराने सन्मान.
नमस्कार, मी श्रीराम विठ्ठलराव वायकर, माजी सरपंच भांबर्डे, तालुका मुळशी, जिल्हा पुणे. मुळशी तालुक्यातलं शेवटचं टोक भांबर्डे गाव. आमची ग्रामपंचायत, ग्रुप ग्रामपंचायत 7 गाव आहेत. 7 गावांची लोकसंख्या मिळून 2250 आणि भांबर्डेची लोकसंख्या 1190. ती 2017 म्हणजे 2012 सालची जनगणनेनुसार ती लोकसंख्या होती. त्याच्या ह्याच्यातून जनतेतून प्रथमच सरपंच पदाची निवडणूक झाली आहे. त्याच्यामध्ये मी 26 डिसेंबर 2017 साली निवडून आलो. राजकीय वारसा म्हणजे माझे वडील कैलासवासी विठ्ठलराव चिंतामण वायकर हे 1998पर्यंत बिनविरोध सरपंच होते. बिनविरोध सरपंच, त्यांनी त्यांच्या काळात खूप कामं केली. तोच राजकीय वारसा आमच्या घरा कुटुंबात सर्वांना लाभला. पण त्यापैकी 2017 साली जनतेतून इलेक्शन असल्यामुळे मी उभा राहिलो आणि निवडून आलो. पण त्यावेळेस 2017 साली गावात रस्ता, लाईट ह्या सुविधा होत्या, पण तेलवेले गाव असं जे आहे आमचं की ते दुर्गम असल्यामुळे पाण्याची समस्या तिथे भेडसावत होते. त्यासाठी मग आम्ही गट विकास अधिकारी संदीप जठार यांच्यामार्फत आणि संग्रामदादा यांच्यामार्फत आम्ही जिल्हा परिषदेकडून 2022 साली 40 लाख रुपये खर्चून विहीर बांधून घेतली की जेणेकरून आता त्या गावामध्ये 24 तास पाणी पुरवठा होतो. म्हणजे 2017च्या अगोदर त्या लोकांना डोक्यावर, तिथील महिलांना डोक्यावर हंडे घेऊन 3-3 4-4 किलोमीटर पायी चालत जाऊन त्यांना ते पाणी आणावं लागत होतं. आणि पाणी पण एवढं की जास्त हे नसल्यामुळे गढूळ पाणी हे असायचं. घरी आणून मग त्यांना ते उकळून ते साफ करून ते पाणी प्यायचे, हे व्हायचं. त्याच्या संदर्भात मग आम्ही ती विहीर बांधून त्यांचा तो प्रश्न निकाली काढला. आता तेथील लोक, महिला जे पहिले त्यांच्या कुटुंबात ज्या सुना हे होत्या, मुलं होती, पाण्याच्या समस्या असल्यामुळं ती सगळी शहराकडे राहायची. त्यांना गावाकडे यायची इच्छा व्हायची नाही, कारण की पाणी 4-4 किलोमीटरवरून आणायला लागायचं. पण आजकाल पाण्याची सुविधा केल्यामुळे ते गावात येऊन 2-2, 4-4 दिवस, आठवडाभर राहतात अत्यंत. आणि त्यांनी आता म्हणजे पहिले जनावरं पण लोकांनी पाण्याच्या ह्याच्यामुळं ती हे करत नव्हते, पण आता त्यांनी जनावरं, गाई, म्हशी हे घेतलेत की जेणेकरून लोकांना आता सोय झाली. त्याच्यापासून त्यांची दुधाची घरची अडचण त्यांची भागली सगळं. आता आमच्या ग्रामपंचायतीमध्ये तेलबेले, भांबर्डे आणि आडगाव आणि घुटके हे 4 ठिकाणी आदिवासी वस्ती आहे. पण आदिवासी वस्ती असल्यामुळं त्यांना रोजगार फक्त पावसाळ्यात मासेमारी करून आणि खेकडं ही विकूनच त्यांचा उदरनिर्वाह व्हायचा. त्याच्यासाठी त्यांना कायमस्वरूपी रोजगार गावात भेटावं म्हणून रुस्तमजी इराणी जे आहेत त्यांच्या फाउंडेशन म्हणजे त्यांच्या गोशाळेमार्फत आपण त्या लोकांना तिथे बारमाही म्हणजे गवत काढायला, गाई म्हणजे म्हशी सांभाळण्याची याची ही जी कामं आहेत ती त्यांना भेटली. त्यामुळं त्यांना दर महिना रोजगार चालू झाला. त्याच्यातून त्यांच्या कुटुंबाला म्हणजे स्थैर्य स्थापन झालं. आणि त्यांची जी घरं जी पडीक अवस्थेत होती ती आपण पंचायत समितीच्या जिल्हा परिषदेमार्फत त्यांना नवीन बांधून दिली. <coughs> त्यांना हॉल बांधून दिला की जेणेकरून त्यांच्या जे काही कार्यक्रम असतील छोटे मोठे की ते त्यांच्या सभागृहात त्यांच्या हॉलमध्ये व्हावं. अशा दृष्टीने त्यांचे म्हणजे आपण एक त्यांना एक त्यांच्या पुढच्या पिढीला की मागासलेपणा राहू नये म्हणून त्यांना पुढे प्रगतीकडे आपल्या समाजाबरोबर त्यांनी वाटचाल करावं त्याच्यासाठी त्यांना ही कामं आपण करून दिली. तसंच घुटके गाव जे आमचं आहे, घुटके गावाच्या वरच्या बाजूला जो डोंगर आहे तिथे 300 फूट लांब आणि 3 फूट रुंद अशी भेग पडलेली आहे 4 वर्षापूर्वी. त्याचं माळींसारखं व्हावं नाही म्हणून आपण फियाट कंपनी यांच्या CSR फंडातून आपण त्यांना खाली सर्वे नंबर 57मध्ये त्यांचं तात्पुरत्या स्वरूपात पुनर्वसन करून दिलं की जेणेकरून भर पावसात जो पाऊस आमच्याकडे भारतातील चेरापुंजीसारखा तिथे पाऊस होतो एवढ्या मोठ्या प्रमाणात, त्याची आपल्याकडं नोंद पण आहे. पण पावसाळ्यात काही दगाफटका होऊ नये म्हणून आम्ही त्यांचं तिकडे पुनर्वसन करतो की त्यामुळे त्या लोकांचंही जी त्यांच्या मनात भीतीचं पावसाळ्यात जे रात्रीचं हे होईल की बाबा कधी दरड येईल, कधी आमचं हे होईल, ती त्यांची मनातून भीती आम्ही पावसाळ्यात हे केली. राज्य सरकारच्या मागं लागलो आहे की जेणेकरून त्यांना लवकरात लवकर त्यांनी पुनर्वसन त्यांचं करून द्यावं त्या कुटुंबाचं, म्हणजे एक त्यांना हे मिळेल. खरं सांगायचं म्हणजे तर रस्ते प्रत्येक सरपंचाच्या काळात होतात, पण आमचा भाग दुर्गम असल्यामुळे आणि आमदारांकडे 3 तालुके असल्यामुळे निधी ताटपुंज्या स्वरूपात भेटतो, म्हणजे 3 लाख रुपये, 5 लाख रुपये आणि 30 लाख रुपयापर्यंत. जर याच्यामध्ये रस्ता 1 किलोमीटर 2 किलोमीटरच होतो, पुढचा रस्ता मंजूर होईपर्यंत मागचा रस्ता पाऊस पर्जन्य जोरात असल्यामुळे अशीच ही पुढे हे चालू होतं. पण नंतर आपण संग्रामदादांच्या मार्फत आपण एवढा त्यांनी भरघोस निधी दिला की मी वेगळ्या पक्षाचा असल्यामुळे त्यांनी असा भेदभाव न ठेवता त्यांनी तेलवेल्याचा रस्ता केला, एकोलेचा रस्ता केला, त्यांनी सालतरच्या खिंडीचा केला की जेणेकरून आता पर्यटक म्हणा की गावकरी म्हणा की एवढे म्हणजे आत्ता त्यांना जो पहिला अर्धा तास लागायचा ते आता 5 मिनटात ते आपल्या गावात पोचतात सालतरच्या ह्याच्यापासून. तसं बघायला गेलं तर आमच्या गावात 7वीपर्यंत जिल्हा परिषद शाळा, पण त्याच्यानंतर शिक्षणाची पुढची सोय म्हणजे त्यांना एकतर लोणावळे किंवा पौड किंवा पुण्यामध्ये यावं लागायचं. पण माझे वडील कैलासवासी विठ्ठलराव चिंतामण वायकर यांनी बॅनर्जी अंकल यांची जी संस्था आहे, संपर्क संस्था आदिवासी मुलांसाठी जी काम करते निवासी शाळा म्हणून, त्या संस्थेला भांबर्ड्यात आणून त्यांनी तिथे ती चालू केली आणि आज त्या संपर्क संस्थेमध्ये मुळशी तालुक्यातील 300 आदिवासी कुटुंबातील मुलं तिथे राहून अभ्यास करतात. तिथे 12वीपर्यंत शाळा, पण 10वीचा बोर्ड नसल्यामुळे तेथील मुलांना का आंबवण्यातील सोनू अनाजी वाळंज ही जी शाळा आहे आणि तिकडं वांद्रेमधील या शाळेतील मुलांना 10वीच्या परीक्षेसाठी महिना महिनाभर पौडला येऊन थांबायला लागायचं, तिथे राहून त्यांना ते परीक्षा द्यायला लागायची. त्यांचा जो खर्च त्यांना मुलांच्या पालकांना जो सोसावा लागत होता तो सोसावा लागू नये म्हणून मग मी अविनाश बलकवडे यांच्या माध्यमातून 10वीचा बोर्ड संपर्क शाळा येथे तिथे मंजूर करून घेतला की जेणेकरून आज तेथील मुलांना 10वीची परीक्षा आपल्या घरी राहून तिथे केंद्रावर त्यांना ती देता येते. आता आपण CSR फंडाच्या माध्यमातून संपर्क संस्था शाळा त्यांना ॲम्ब्युलन्स दिली. डॉक्टर त्यांच्याकडे आहेत. ते डॉक्टर दर आठवड्याला मंगळवारी ॲम्ब्युलन्स घेऊन प्रत्येक गावात जाऊन वयोवृद्ध लोकांची तपासणी करतात. तसंच टाटा कंपनी जी आहे त्यांची ही ॲम्ब्युलन्स, त्यांचे डॉक्टर हे प्रत्येक गावात जाऊन तपासणी हे करून घेतात. त्यामुळं लोकांना जे म्हणजे आता पावसाळ्यामुळे जुलाबाचे, गुडघ्याची दुखणी, डोकं दुखते हे होतात, त्याच्यावर त्यांचं ते गावातच उपचार व्हायला लागले. आणि जेणेकरून आमचं जे पंचायत समिती जिल्हा परिषदेचं जे आपलं आरोग्य केंद्र उपकेंद्र आहे तेथेही पहिले डॉक्टर राहत नसायचे, तेही डॉक्टर आता आठवड्यातून 3 दिवस असल्यामुळे गावातील लोकांना शहरात न जाता तेथील उपकेंद्रात जाऊन ते त्याचा ते उपचाराचा लाभ घेतात. त्यामुळे त्यांचंही आरोग्य आता व्यवस्थित सुदृढ आहे. आमदार संग्रामदादा थोपटे यांनी एक सांस्कृतिक हॉलसाठी 10 लाख रुपये दिले आणि आम्ही रुस्तमजी इराणी त्यांचे पुत्र शहजाद इराणी यांच्याकडून सांस्कृतिक हॉल की जेणेकरून आदिवासी कुटुंब, गरीब कुटुंबातील लोकांना जे आपल्या मुलांची लग्न पहिले मंदिरात करायची, पण आता नवीन निघाले की बाबा की चला शहरात जाऊन मंगल कार्यालयात लोकांची लग्न, मुलांची लग्न करून द्यायचे. तिकडे जो आपल्या कुटुंबाला उदरनिर्वाह नसल्यामुळे त्यांना कुणाकडनं पैसे काढून, कुणाकडनं व्याजाने घेऊन जी मुलांची लग्न हे करायची ते न करावं म्हणून आपण त्यांना गावातच त्या मुलं त्यांच्यासाठी आपण 25 बाय 75चा मोठा सांस्कृतिक हॉल बांधून घेतला की जेणेकरून 1 रुपये न खर्च होता त्यांच्या मुलांची लग्न असतील, कार्यक्रम असतील, ते तिथे गावातील विनामोबदला त्यांनी त्याचा लाभ घेऊन त्यांचे पैसे कसे वाचतील त्याची पुढची सोय आम्ही करून ठेवली त्यांना. आता माझ्या कार्यकाळात कर्वे संस्था यांच्यामार्फत आमच्या गावात धनगड किल्ला आहे. धनगड किल्ल्याच्या पायथ्याशी एकोले गाव आहे. पर्यटक जे येतात शनिवार, रविवारी, गुरुवारी, त्या लोकांना राहण्याची, जेवणाची सोय नव्हती, म्हणून ह्या कंपनी संस्थेमार्फत त्यांच्याकडनं आम्ही तिथे एक हॉल बांधून घेतला आहे की जेणेकरून पर्यटकांची सोय व्हावी आणि गावातील जो महिलांचा बचत गट आहे त्यांच्यामार्फत त्यांना जेवणाची, नाश्त्याची सोय व्हावी.
2-3 वर्षात त्या महिलांना दरवर्षी 3 ते 4 लाखाचं उत्पन्न बचत गटाला होतं आहे, की त्यामुळं त्या ज्या महिला शेतीचंच फक्त उत्पन्न होतं वर्षातून पावसाळ्यात, पण आता त्यांना बारमाही त्यांना त्याच्यातून रोजगार उपलब्ध व्हायला लागला आहे आणि त्यांची बचत पण व्हायला लागली. आता दुधाच्या व्यवसायाचं म्हटलं तर पहिलं 1980 सालापर्यंत दूध व्यवसाय हा आमचा कात्रज डेअरीला दूध जायचं, पण नंतर शहराकडे लोकं सगळी तरुण पोरं ही सगळी शहराकडं जायला लागली नोकरीच्या निमित्ताने आणि तेथेच आता आई वडील प्रत्येकाच्या घरी फक्त वयोवृद्ध हे, मग त्यांना काय आता हे, तर मग त्यांनी त्यांच्या ज्या गायी हे होत्या मग ते दूध त्यांनी रुस्तमजी डेअरीला तिथे गावातच रुस्तमजी डेअरीमार्फत त्यांच्याकडे घेऊन ते मुंबईला पाठवतात, की जेणेकरून त्यांना तो रोजगार त्याच्या दुधापासून जे मिळणारं उत्पन्न ते त्यांना गावातच आता त्यांना तो चांगला रेट जो शहरामध्ये आहे तोच रेट त्यांना तिथे भेटायला लागला. आणि उद्या आमची अशी संकल्पना आहे की रुस्तमजी डेअरी फार्मच्या मार्फत प्रत्येक गावातील कुटुंबांना एक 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 जोडी त्यांना म्हशी द्यायच्या, की जेणेकरून त्याच्यातून त्यांना त्यांना दुधापासून शेणापासून की उत्पन्न भेटत जाईल आणि त्यांचा उदरनिर्वाह त्याच्यात होत जाईल. आता माझ्या कार्यकाळात स्मशानभूमी मंजूर झाल्या, ग्रामपंचायत कार्यालय मंजूर झालं, दवाखान्याला निधी आला, अंगणवाडी झाल्या, सभागृह झाले, साकव जे बापूजी बुवा जे देवस्थान आहे आडगावला हिंजवडी वाकडवाल्यांचं, त्यांना पावसाळ्यात जायला दर्शनाला जायला त्यांना रस्ताच नव्हता. तिथे मी साकव 2 साकव मंजूर करून 60 लाख रुपयाचे ते हे केले. रस्त्याच्या दुर्फदा रोजगार हमीच्या याच्यातून आमच्या महिलांना रोजगार भेटावं म्हणून त्यांना रस्त्याच्या दुर्फदा 1 कोटी रुपयाची ह्या 5 वर्षात माझ्या कार्यकाळात आम्ही जी झाडं लावली त्याच्यातून त्यांनाही रोजगार उपलब्ध झाला. रस्ते एकोले असेल, तेलबले असेल, आडगावचा असेल, आमच्या सालतर खिंडीचा असेल, रस्ते मंजूर केलेत, स्मशानभूमी सुधारण्याला निधी आणला. अशी खूप काही कामं आहेत की ती जी सर्वसामान्य लोकांच्या ह्याच्यासाठी अडीअडचणीच्या ह्याच्यासाठी जे म्हणजे आपलं ज्याच्यामुळं रस्ते नव्हते त्यामुळं त्रास व्हायचा, ती कामं रस्त्यामुळे आता त्यांना ती सुकर झाली जाण्याचं. माझ्या कार्यकाळात 22 कोटीची कामं झाली. संपर्क संस्था त्यांच्यामुळे गावातील लोकांना आरोग्याचे भेडसावणारा प्रश्न मार्गी लागला. तसेच रस्ते झाल्यामुळे जे लोकांना शहरात आजारी असताना बाबा 2 तास लागायचे न्यायला पेशंटला यांना, ते आता 5 मिनटात म्हणजे आपल्या आंबवण्यासारख्या दवाखान्यात, पौडसारख्या दवाखान्यात आता त्यांची सोय झाली. आणि आता तेथील लोकांना की पुढच्या याच्यातून अजून जी काही कामं राहिल्यात त्याच्या याच्यामध्ये प्रामुख्याने रस्ते, आरोग्याचे हे सगळे प्रश्न सुटलेले आहेत. आता माझ्या कार्यकाळात तर कामं 22 कोटीची तर झालेली आहेच, लोकांना त्याचा आता फायदाही होतो आहे. पण तरुण पोरं, तरुण मुली हे जे शहरात गेलेली आहेत ती परत गावात येण्यासाठी, गावात येऊन त्यांनी स्वावलंब होण्यासाठी, कारण आमच्या गावात धनगड किल्ला आहे, दुर्ग दुर्गेश्वर आहे, अंधारबनचं हे आहे, देवकुंड आहे, हे जे पर्यटक येतात त्यांच्यासाठी जर त्यांनी कृषी पर्यटनच्या याच्यावर जर जास्त भर दिला का हॉटेलचं निवारा पर्यटकांसाठी केला तर ते स्वतःच्या पायावर उभे राहू शकतील. त्याच्यासाठी आपण जिल्हा परिषदेमार्फत त्या लोकांसाठी एक नवीन की त्यांनी स्वतःच्याच जागेत स्वतःचीच घरं बांधून की उत्पन्न कसं त्यांना हे करता येईल त्याच्यासाठी आपण आता प्रयत्नशील आहोत. जर राज्य सरकारने जो आमच्या इथून पहिले जुने जे खाली कोकणाला जोडणारे जे रस्ते होते ते रस्ते जर राज्य सरकारने केले पर्यटनाच्या दृष्टीतून तर वरची पुणे जिल्ह्यातील लोकांना खोपोली मार्गे पालीच्या गणपतीला जावे लागत होतं, ते त्यांचं अंतर 3 किलोमीटर म्हणजे 30 मिनटावर येईल. सवासणीचा घाट असेल, वाघजाईचा घाट असेल, आणि तसंच जर तिथे त्यांनी धनगड आणि तेलबल्याचा दुर्ग याच्यामध्ये जर रोपवेचं हे केलं तर पर्यटन भरपूर प्रमाणात वाढून हा जो दुर्गम भाग आहे आमच्या ग्रामपंचायत आहे ती मोठ्या प्रमाणात तेथील लोकांचा रोजगार उपलब्ध होईल.